मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता इकडे आदित्य आणि पारू प्रीतमला घेऊन आलेले असतात. सोबतच प्रियाने त्यांना फोन करून बोलावून घेतलेलं असतं. जेव्हा आदित्य प्रीतमला घेऊन येतो तेव्हा लक्ष्मीपूजनासाठी किर्लोस्करांच्या मुलाच्या आणि सुनेच्या हातूनच लक्ष्मीपूजन होणार आहे आणि ते व्हायलाच पाहिजे असं गुरुजींनी सांगितलेलं असतं आणि त्यामुळे ही सगळी काही उठाठेव इथे सुरू असते. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे प्रीतमची अवस्था खूपच नाजूक झालेली असते. त्याला काही केल्या धड उठता येत नसतं की बसतासुद्धा येत नसतं. त्याला ड्रिंक तर दिलेली नसते किंवा आणखी दुसरं काही केलेलं नसतं, पण कसलं तरी औषध दिलेलं असतं आणि त्या औषधामुळे इथे त्याची अवस्था खूपच नाजूक झालेली असते. तो पूर्ण शुद्ध हरपलेला असतो. जेव्हा इथे आता ही दोघंजणं घेऊन येतात, लक्ष्मीपूजनाला त्याला बसवतात. इकडे प्रियासुद्धा त्याच्या बाजूला बसते आणि त्याचे दोन्ही हात जोडण्याचा प्रयत्न करते, पण त्याला मात्र हे सगळं झेपत नसतं. गुरुजी म्हणत असतात, हे सगळं काय चाललंय? पूजा करताना जर विघ्न आलं तर मग मात्र इथे कोप होऊ शकतो आणि पूजा इथे व्यवस्थित होऊ शकत नाही असं गुरुजी सांगतात. त्यामुळे प्लीज तुम्ही आता व्यवस्थित पूजा करा, काय ते बघा. त्यावर दिशा म्हणत असते, अजिबात हे शक्य नाहीये, कारण इथे बघा ना, माझ्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाहीये. मी तुम्हाला सांगते की तुम्हा सगळ्यांना माझ्याच हातून पूजा करून घ्यावी लागणार आहे. असं म्हटल्यानंतर दिशा पुढे येते, तर आता पारू खनखन इथे दिशाच्या कानाखाली वाजवत असते. आता दिशाच्या कानाखाली वाजवल्यावर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. दिशा तर कानाला हात लावून आहे त्याच ठिकाणी उभी असते. तिला तर समजत नसतं की एका क्षणात काय झालंय म्हणून. इकडे आदित्य आणि प्रियाला प्रीतमला उचलून सोफ्यावरती नेऊन बसवलेलं असतं. तेव्हा आता इकडे पारू म्हणत असते, हा किर्लोस्करांच्या घरचा प्रश्न आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये बाहेरच्या लोकांनी बोलू नये आणि न बोलल्यालंच चांगलं. हे सगळं पारू बोलल्यानंतर आता पारू गुरुजींना म्हणत असते, गुरुजी तुम्ही नका काळजी करू, किर्लोस्करांच्या मोठ्या आणि त्याचबरोबर मोठ्या सुनेच्या मुलाच्या आणि सुनेच्याच हातून लक्ष्मीपूजन होईल, तुम्ही पूजेची तयारी करा, या घरचा मोठा मुलगा आज लक्ष्मीपूजनाला बसणार आहे. असं म्हटल्यानंतर पारूकडे सगळे पाहतात. पारू आदित्यकडे जाते, आदित्यचा हात हातामध्ये धरते आणि लगेच लक्ष्मीपूजनासाठी तिला त्याला पाटावरती घेऊन बसते. आदित्य सुरुवातीला खूप जास्त तिला नको म्हणत असतो, अवघडलेल्यासारखं होत असतं, पण इथे मात्र पारूच्या हट्टापायी कोणीच ऐकत नाही. तर आपण पाहतो की इकडे दिशा म्हणत असते, एक सासू मॉम, बघितलं ना हे सगळं काय होतंय, प्लीज ह्या गोष्टी आत्ताच्या आत्ता इथे थांबवा, बघा ना हे सगळं काय होतंय, हे आत्ताच्या आत्ता थांबवलं तर ठीक आहे, नाही तर इथे ही मोलकरीण जी आलेली आहे ती मात्र आपल्या या घरचे घरच्या सुनेचे स्वप्न होण्याचं ती पाहते. तिला फक्त आणि फक्त लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने आपली पूर्ण प्रॉपर्टी हवी आहे, प्लीज तुम्ही तिला थांबवा ना.
असंच इकडे आता ती बोलते. तेव्हा इकडे आता लक्ष्मी आणि कुबेर देवाच्या पूजेला सुरुवात झालेली असते. तेव्हा आपोआपच अहिल्याचे हात जोडले गेलेले असतात. आता गुरुजी ज्या ज्या पद्धतीने सांगतील त्या त्या पद्धतीने इथे पूजा होत असते. सुरुवातीला आता देवांना हळदी कुंकू, त्याचबरोबर इथे पारूला हळदी कुंकू लावण्यात आलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना आपण पाहतो की गुरुजी ज्या पद्धतीने सांगतात त्या त्या पद्धतीने सगळी काही पूजा इथे होत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता इकडे गुरुजींनी पूजा सफळ संपूर्ण पद्धतीने सुंदर अशी केलेली असते आणि त्यानंतर आता वेळ असते ती म्हणजे आरतीची. आता आरतीकरिता सुद्धा सगळेजण उठून उभे राहतात आणि शेवटी अहिल्याकडे सुद्धा आता कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण आता आरती करून घेणं आणि त्याचबरोबर ही सगळी पूजा यथासांग पद्धतीने पार पडणं हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं असतं तिच्यासाठी. इकडे दिशाच्या तर पूर्ण प्लॅनचे बारा वाजलेले असतात. इकडे पारू आदित्य घरात येऊ शकत नव्हते. त्याचबरोबर प्रीतम ऑफिसमध्येच अडकून पडला तर तो ऑफिसमधून घरी येऊ शकणार नाही. त्याला त्या पद्धतीने तिने सगळा इथे डाव टाकला होता. पण ऐनवेळी प्रिया जाऊन इथे आदित्य पारूला बोलावून घेते आणि त्यामुळे तिचा तो सुद्धा प्लॅन इथे फ्लॉप झालेला असतो. आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे दिशाला खूप राग आलेला असतो आणि शिवाय लक्ष्मीपूजनाच्या अगोदर पारूच्या हातून सनकन एक कानाखाली खाल्ल्यामुळे तर पुन्हा आणखी तिचा माजच उतरलेला असतो. आता सरते शेवटी सगळेजण आरती घेतात. आता इकडे अहिल्याचं मन थोडंसं शांत इथे पूजाच्या वेळी झालेलं असतं. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, इथे अहिल्या खरंच पारूला माफ करेल का? तर नाही, अजिबात ती अहिल्या आणि आदित्य आदित्य आणि पारूला माफ करणार नाही. कारण किती नाही म्हटलं तरी सुद्धा इथे पारूवर मुलीसारखं आणि त्याहीपेक्षा जास्त विश्वास तिने तिच्यावरती ठेवला होता आणि ह्या सगळ्या विश्वासाला तडा गेलेला होता. त्याचबरोबर एवढा मुलगा चांगला आणि मुलाने सुद्धा हिचा विश्वासघात केल्यामुळे ती खूप जास्त हळवी झाली होती आणि त्यामुळे आता ह्या गोष्टी पुन्हा होणं शक्य नाही. आता विषय होता तो म्हणजे की लक्ष्मीपूजनाचा आणि विषय लक्ष्मीपूजनाचा असल्या कारणाने त्यावेळीच तेवढ्याकरिता ती तिथे शांत बसलेली होती. तर आता प्रेक्षकांनो, इकडे पूजा संपन्न झालेली असते. गुरुजी म्हणत असतात सगळ्यांना आरती द्या, त्याचबरोबर सगळ्यांना प्रसाद द्या आणि सगळ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या. आता लगेचच आपण पाहतो की इकडे आदित्य पारू देवाला नमस्कार करत असतात आणि देवाला सग नमस्कार केल्यानंतर इकडे सगळ्यांना प्रसाद देतात. त्याचबरोबर आता गुरुजी म्हणत असतात आता एक काम करा, सगळ्यांचा आशीर्वाद घ्या. तेव्हा गुरुजींचा दोघंजण जोडीनेच आशीर्वाद घेतात. गुरुजींचा आशीर्वाद घेतल्यानंतर आता इथे श्रीकांतचा आशीर्वाद घेण्यात येतो. श्रीकांतचा घेतल्यानंतर बाजूलाच अहिल्या उभी असते. अहिल्याचा सुद्धा ती लोकं आशीर्वाद घ्यायला जातात. आता जेव्हा अहिल्याचा आशीर्वाद घ्यायला ही लोकं जातात तेव्हाच मात्र इथे आता जी काही अहिल्या आहे, अहिल्या मात्र इथे पाय मागे करते आणि ती म्हणत असते, अजिबात नाही, कोणत्या हक्काने तुम्ही माझा आशीर्वाद घ्यायला आलेला आहात? ना तू मला इथे मी तुला माझी मु सून मानते, नाही इथे मी तुझ्याशी बोलते, त्यामुळे प्लीज आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, माझा आणि तुझा काही संबंध नाही आहे. तेव्हा इकडे आता जी काही प्रिया आहे ती म्हणत असते, आई प्लीज यामध्ये तिची काहीच चूक नाही आहे, प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या ना, ह्या सगळ्या गोष्टी तिच्याशी काहीच तिचा काही संबंध नाही आहे. तेव्हा आपण पाहतो इकडे ती म्हणत असते, का आणि कसा संबंध नाही आहे मला सांग ना, का नाही संबंध? हिला कोणी अधिकार दिला आपल्या घरची इथे पूजा करण्याचा? ही समजते कोण स्वतःला आणि ही कशी काय आपल्या घरची पूजा करू शकते? तेव्हा प्रिया म्हणत असते, त्याचं काय झालं ना, ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे झाल्या ते मी सांगते. इथे प्रीतम अगदीच बरोबर नव्हता, त्याची तब्येत बरोबर नव्हती, म्हणून मीच ह्या लोकांना इकडे बोलावून घेतलं आणि त्यामुळेच इकडे ती लोकं आलेली आहेत, प्लीज यामध्ये त्यांची काहीच चूक नाही. तेव्हा इकडे आता अहिल्या म्हणत असते, अजिबात मी कोणाचं काहीच ऐकून घेणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा होऊ शकतात? कारण ह्या मुलीला ह्या मुलीला मी माझ्या मुलाची सून मानत नाही. अगं तू मोलकरीण आहेस तर मोलकरणीसारखीच राहशील, तुझी लायकीच ती आहे मोलकरणीची, त्यामुळे उगाचच विनाकारण माझी सून होण्याचा तू प्रयत्न करू नकोस. एकतर माझ्या मुलाला माझ्यापासून दूर केलंस आणि वरून आता नातं जोडायला आलेली आहेस. त्यावर पारूच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. पारू म्हणत असते, देवी आई प्लीज काय एवढा स्वतःला त्रास करून घेताय? मला माहिती तुम्हाला आदित्य सरांशिवाय अजिबात करमत नाहीये, तरीसुद्धा तुम्ही असं कसं बोलू शकता? आणि त्याचबरोबर आदित्य सरांना सुद्धा होणारा त्रास मी इथे पाहते, त्यामुळे प्लीज प्लीज देवी आई तुम्ही आदित्य सरांना ह्या सगळ्या गोष्टीचा दोष देऊ नका. यात माझी चूक आहे मी मान्य करते, पण तरीसुद्धा. तेव्हा इकडे अहिल्या म्हणत असते, पण काय गं इथे हे सगळं तू का केलंस, कशासाठी माझ्या मुलाला फसवलेस? तेव्हाच दामिनी म्हणत असते, अहो वहिनी साहेब का आणि कशासाठी म्हणून विचारताय? हिला आपली इथे आदित्यची एवढी मोठी प्रॉपर्टी आणि एवढ्या मोठ्या घरचं सून होण्याचं भाग्य तिला मिळणार होतं ना, म्हणून म्हणूनच तिने हे सगळं काही केलेलं आहे. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, नाही देवी आई प्लीज माझ्या बाबतीत असा चुकीचा विचार करू नका. त्यावर अहिल्या म्हणत असते, तू कोण मला सांगणारी? आणि काय गं मला एक गोष्ट सांग, आदित्यशी लग्न करण्याआधी दोन ठिकाणी तुझं जमलेलं मोडलं होतं, दोन स्थळांनी तुला नाकारलेलं होतं, बरोबर ना? मग तरीसुद्धा तरीसुद्धा तू इथे माझ्या आदित्यची प्रॉपर्टी आणि सगळं काही नाव, पैसा, अर्का हे सगळं काही पाहायचं होतं, पाहिजे होतं, म्हणूनच तू ह्या सगळ्या गोष्टी इथे केल्यास ना, बरोबर ना? त्यावर दिशा म्हणत असते, एक्स मॉम अगदी तुम्ही बरोबर बोललात, फायनली तुम्हाला माझं म्हणणं पटलेलं आहे. कितीतरी दिवसांनी या घरामध्ये ही मुलगी आणि ह्या मुलीचा काय हेतू आहे ह्या सगळ्या गोष्टी फायनली तुम्हाला इथे समजलेल्या आहेत आणि तुम्ही त्या ॲग्री केलेल्या आहेत हे मला समजतंय. पण बरं झालं बरं झालं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कधीतरी कळलेल्या आहेत. तुम्हाला खोटं नाही सांगत आहे, ह्या मुलीमुळे आपला आदित्य जो आहे ना, तुमचा लाडका नातू, त्या चाळीमध्ये राहतो आणि ह्याच पारूने इकडे प्रीतम आणि प्रियाला बोलावून घेतलं असेल आणि तिकडे त्या चाळीमध्ये राहून गावगुंडाचं काम करतोय. गुंडांच्या टोळीचा हा दादा झालाय आणि मारामारी करतोय. अख्ख्या त्या सगळ्या वस्तीमध्ये इथे अहिल्या किर्लोस्करांचे संस्कार त्यांनी त्यांच्या मुलावर काय केलेत हे तिथे दिसत असेल. तेव्हा लगेच आता इकडे प्रिया प्रीतमला उठवण्याचं काम करते. ती म्हणत असते, प्रीतम प्लीज उठा ना, प्रीतम तुम्ही उठा ना, बघा ना इथे पारू आणि दादावरती काय काय आरोप होत आहेत, प्लीज तुम्ही उठा ना आणि सगळं सत्य खरं काय ते सांगा ना. आपले आपण तिकडे का आणि कशासाठी गेलो होतो त्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत ना, मग प्लीज तुम्ही उठा ना, प्लीज तुम्ही उठा ना, हे सगळं सगळं काही ती बोलत असते. तेव्हाच आपण इकडे पाहतो की आता लगेचच इकडे अहिल्या पुन्हा चिडते आणि ती म्हणत असते, तुम्हा दोघांचा सुद्धा माझ्याशी आणि माझ्या ह्या कुटुंबाशी काही संबंध नाही आहे, त्यामुळे इथून पुढे तुम्ही माझ्याशी काहीच बोलणार नाही आहेत, आत्ताच्या आत्ता इथे तुम्ही इथून निघून जायचं. तेव्हा इकडे आता आदित्य म्हणत असतो, आई तू मला बोलतेस ते ठीक आहे, पण प्लीज तू ह्या सगळ्या गोष्टी इथे पारूला नको ना बोलू, या सगळ्या गोष्टीमध्ये इथे पारूची काही चूक नाही आहे गं, अगं मी लग्न केलं आहे तिच्याशी. आणि तेव्हा इकडे आता अहिल्या म्हणत असते, मी अनोळखी व्यक्तीशी अनोळखी लोकांशी अजिबात बोलत नाही, त्यामुळे प्लीज मला कोणी काहीही बोलू नये आणि न बोलल्यालंच बरं, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा आत्ताच्या आत्ता इथे माझ्या घरून सगळ्यांनी चालतं व्हायचं, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच प्रेक्षकांना आपण पाहतो की इकडे अहिल्या खूप चिडलेली असते. ती म्हणत असते, जर या घरामध्ये माझं कोणाला ऐकायचं नसेल तर आत्ताच्या आत्ता ह्या घरातून तुम्ही निघून जा. त्यावर लगेचच आता पारू म्हणत असते, देवी आई प्लीज तुम्ही असं करू नका ना, कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे आदित्य सरांची काही बी चूक नाही, प्लीज तुम्ही जाऊ नका नका ना असं करू. त्यावर लगेचच आता अहिल्या म्हणत असते, हे सांगणारी तू कोण आहेस, मी तुला कोणीच मानत नाही, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे तू माझ्याशी या पद्धतीने नाही बोलायच्या, समजलं तुला. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे श्रीकांत म्हणत असतात, अगं अगं अहिल्या तू हे सगळं काय बोलतेस, अशी का वागतेस, प्लीज अशी नको वागूस, ह्या सगळ्या गोष्टी अशा नको बोलूस, तू जरा ऐकून तरी घे ना प्लीज, असं सुद्धा इकडे आता ती लोकं बोलत असतात. आता हे सगळं काही इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच इकडे अहिल्या म्हणत असते, श्रीकांत आपला एवढ्या दिवसाचा संसार आहे आणि आपला एवढ्या दिवसाचा संसार असताना सुद्धा एक गोष्ट मात्र तुला समजली का की एवढ्या दिवसाच्या संसारामध्ये आपण कधीच एकमेकांना कधी विरोध केला नाही किंवा एकमेकांचं कधी बोलणं टाळलं नाही, मग आज तू ह्या सगळ्या गोष्टी इथे मला का सांगत आहेस, प्लीज तू ह्या सगळ्या गोष्टी मला नको सांगूस इथे. आणि तेव्हा लगेच आता इकडे पारू बोलायला सुरुवात करते. पारू बोलत असताना आता अहिल्या मात्र इकडे पारूवरती हात उचलते. अहिल्याने पारूवरती हात उचलल्याबरोबर आदित्य मध्ये पडतो आणि लगेच म्हणत असतो, आई बास कर यार, बास कर. अगं किती राग राग करशील, किती आणि कसा राग राग करशील, पण काय हे सगळं? आई प्लीज प्लीज बास कर आता हे सगळं. अगं पारू माझी बायको आहे आणि पारू माझी बायको असताना हे बघ, तिची ह्या सगळ्यामध्ये काहीच चूक नाही. मी तिच्यासोबत लग्न केलंय आणि मी तिच्यासोबत लग्न करून सुद्धा तुला जर असं वाटतंय तर किती किती चुकीचं आहे. आणि त्याचबरोबर हे बघ, मी आता वैतागलो ह्या सगळ्या गोष्टीला. आई नको गं पारूला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तू दोष देऊ, तिची ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काही चूक नाही आई, असं आदित्य बोलत असतो. तेव्हा लगेच आता इकडे ती बोलत असते, अहिल्या मग जर तुला इथे राहायचं नसेल तर तू ताबडतोब इथून निघून जा. माझा तुम्हा लोकांशी काही संबंध नाही, ना तुझ्याशी काही संबंध आहे, नाही ह्या मुलीशी काही संबंध आहे. आणि तेव्हा आदित्यने इथे अहिल्याचा हात पकडलेला असतो. अहिल्याचा हात पकडल्यानंतर अहिल्याला राग आलेला असतो, कारण पहिल्या वेळेस पहिल्या वेळेस इथे जो आदित्य आहे त्याने अहिल्याचा हात पकडलेला असतो. अहिल्या आणि इकडे पारूचं नातं खूप जास्त इमोशनल आणि त्याचबरोबर वेगळं असतं, पण तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा झाल्यामुळे आता मात्र त्याच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. तर आता इकडे आदित्य चिडचिड करत असतो, तर अहिल्याला सुद्धा राग आलेला असतो, कारण अशा पद्धतीने आता हात पकडल्यामुळे ती विचार करते, हा माणूस, हा मुलगा एवढा एवढा सगळा काही कसा बदलू शकतो. त्याचबरोबर आईनं त्याच्या बायकोवर हात उचलला तर, पण मी हिला माझ्या घरची सून मानतच नाही, हिचा आणि माझा काही एक संबंध नाही आणि हिचा आणि माझा काहीच एक संबंध नसल्यामुळे हिने आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हावं असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता आदित्य म्हणत असतो, आई बास ग, मला आता ह्या सगळ्या गोष्टींचा वैताग आलाय, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे पारूची काहीच चूक नाही आहे. आणि त्याचबरोबर इकडे लगेच अहिल्या म्हणत असते, पण मी काय म्हणते, ह्या दोघांचा सुद्धा इथे माझ्याशी आणि माझ्या कुटुंबाशी काही संबंध नाही आहे, त्यामुळे ह्या दोघांनी सुद्धा इथे इथून आत्ताच्या आत्ता निघून जावं. ज्या लोकांचा माझ्याशी आणि माझ्या कुटुंबाशी संबंध नाही आहे किंवा नातं नाही आहे त्यांनी निघून जावं. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच दामिनी म्हणत असते, वहिनी तुम्ही असं म्हणालात की की आता आपला ज्या लोकांशी ते कोणाचा संबंध नाही आहे त्यांनी इथून निघून जावं, म्हणजे तुम्ही ह्या दोघांना इथून सरळ सरळ निघून जायला सांगितलंय का? खरंच वहिनी तुम्ही ह्या दोघांना इथून घराच्या बाहेर काढणार आहेत, ह्या दोघांना सुद्धा इथे हाकलून देणार आहेत? तेव्हाच इकडे अहिल्या म्हणत असते, हो मी अगदीच बरोबर बोलले आहे. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे श्रीकांत मध्ये पडतात आणि म्हणत असतात, प्लीज अहिल्या जरा शांत होणार आहेस का, प्लीज थोडं तरी जरा समजून घे ना. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, नाही अजिबात नाही, मी कोणाला किती आणि कसं समजून घ्यायचं हे माझं मी ठरवणार, कोणीही मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात काहीच सांगणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा आज मला इथे कोणीही समजून सांगणार नाही, असं सुद्धा आता इकडे जी काही अहिल्या आहे ती बोलत असते. त्याचबरोबर आता आदित्यला राग आलेला असतो. आता ती म्हणत असते, जर हा मुलगा या घरातून कुठेच निघून जाणार नसेल तर या घरातून मी निघून जाईल. जर ह्या घरामध्ये ह्या मुलाला राहायचं असेल तर मी ह्या घरामधून कायमची निघून जाईल. असं म्हटल्याबरोबर आता आपण पाहतो की इकडे तर आता आपण पाहतो की इकडे अहिल्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं आणि अहिल्याने स्पष्टपणे सांगितल्यानंतर आता मात्र आदित्य खूपच चिडलेला असतो. त्याच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत असतं आणि अक्षरशः आदित्यच्या डोळ्यातून पाणी आल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, आई तू काळजी करू नकोस, मी इथून निघून जातो, पण प्लीज तू काळजी करू नकोस, तुला एवढं सगळा त्रास करून घेण्याची काही एक गरज नाही आहे, मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जातो, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आदित्य निघून गेलेला असतो आणि तेव्हा आदित्य जाताना म्हणतो की इथे जर मी तुला नकोच आहे तर तुझा मोठा मुलगा मरून गेला आहे, तुझ्यासाठी मेला आहे असं सांग. आणि असं म्हटल्यानंतर लगेच आता अहिल्या चक्कर येऊन खाली पडते. अहिल्या चक्कर येऊन खाली पडल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता लगेचच सगळेजण धावलेले असतात आणि सगळेजण धाव आता आदित्य आणि पारू धावत येऊन त्या दोघींना सुद्धा उचलून घेत असतात आणि लगेचच आता पारू जी आहे ती तांब्या घेऊन येते आणि त्या ती पाणी जे आहे ते इथे अहिल्याच्या तोंडावर थोडं शिंपडते. तेवढ्यातच आता डॉक्टरांना सुद्धा बोलवण्यात येतं. डॉक्टरांना बोलवण्यात आल्यानंतर इकडे आता डॉक्टर म्हणत असतात, मला असं वाटतंय की त्यांची तब्येत खूपच जास्त नाजूक झालेली आहे आणि नाजूक तब्येत असल्याकारणाने इथे त्यांना लो बी पीचा सुद्धा त्रास आहे आणि लो बी पीचा त्रास असल्याकारणाने तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्यांनी कुठला तरी खूप जास्त स्ट्रेस घेतलाय आणि त्यामुळेच त्यांना एवढा त्रास होतोय आणि म्हणूनच तुम्ही त्यांची एक्स्ट्रा काळजी घ्यायला हवी, असं म्हणून डॉक्टर मेडिसिन लिहून देतात आणि तिथून निघून गेलेले असतात. तेव्हा आदित्य म्हणत असतो, डॉक्टर तुम्ही काळजी करू नका, आम्ही आईची व्यवस्थित काळजी घेऊ. आता आपण पाहतो की इकडे प्रियाला सुद्धा खूपच काळजी वाटत असते. तिला असं वाटत असतं की ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपण पाहतो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे अहिल्या बरी व्हायला पाहिजे असं आदित्यला वाटत असतं, कारण त्याचा आईवर खूप जास्त जीव असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इथे आता डॉक्टर निघून गेलेले असतात आणि डॉक्टर निघून गेल्यानंतर आता जो आदित्य आहे तो अहिल्याच्या डोक्याशी बसतो आणि म्हणत असतो, आई मी तुला काहीच होऊ देणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू लवकरच बरी होशील, काही जरी झालं तरीसुद्धा तू बरीच होणार आहेस. तर इकडे आपण पाहतो की आता आहे इकडे आदित्य रडत असतो आणि त्याचबरोबर डोक्याला हात लावून अहिल्याच्या बाजूला बसलेला असतो आणि इकडे मात्र दिशा आणि दामिनीला प्रचंड आनंद होत असतो. तर काही जरी झालं ना तरीसुद्धा आता अहिल्या बरं होणं हे जास्त आदित्यसाठी इम्पॉर्टंट असतो. तो म्हणत असतो, हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे, आई मला माफ कर, मी आत्ता इथून पुढे असा कधीच वागणार नाही, ह्या सगळ्या गोष्टीला मीच जिम्मेदार आहे. त्यावर लगेचच दामिनी म्हणत असते, हो अगोदर त्रास द्यायचा आणि त्यानंतर असं इथे सांत्वन करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळेच तर झालेल्या आहेत ना, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आता आपण पाहतो की इकडे पारू म्हणत असते, काळजी करू नका, येथे देवी आईला काय बी होणार नाही, मी देवी आईला काय बी होऊ देणार नाही असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.